बातमी मिरजमधून. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधी तंबाखू, गुटखा व पान मसालाची वितरण, विक्री व साठा करणाऱ्या महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील आंतरराज्य टोळीतील पाच संशयित ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यांच्याकडून सुगंधी तंबाखू, गुटखा, पान मसाल्याच्या साठ्यासह एकूण सतरा लाख पंच्याण्णव हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल मिरज पोलिसांनी जप्त केलेला आहे.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पथकाने सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखू, पान मसाला, गुटखा इत्यादी वर मोठी कारवाई करीत सदर तस्करीमध्ये वितरण, वाहतूक व निर्मिती करणाऱ्या टोळीला जेरबंद करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कारवाई करीत मिरज येथे प्रतिबंधित गुटखा, तंबाखू, पान मसाला विक्री करण्यासाठी आलेला इसम मुख्तार महबूब मुजावर यास अटक करून त्याच्याकडून प्रतिबंधित तंबाखू व गुटखा मालाचा मोठा साठा जप्त केला होता. सदर कारवाईनंतर पुढील तपासामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने कर्नाटक राज्यामध्ये तीन वेगवेगळी पथके रवाना करीत सदर गुन्ह्यातील निर्मिती करणारे व मोठा साठा वितरण महाराष्ट्रामध्ये करणाऱ्या इसमांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये सलीम गुरुसाब आवटे, राहणार शाहूनगर, बेळगाव, कर्नाटक हे निर्मिती करणाऱ्या आरोपीस अटक करून या गुन्ह्यातील उमेश शंकर पाटील, राहणार कुडची, अथणी हा यांना साठा करत करून मिरज, सांगली जिल्हा इथे वितरण करणार करत असल्याने त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. गुन्ह्यामध्ये तसेच आटपाडी येथील नयूम दिलावर शेख व मिरज शहरातील भरतेश सिद्धराम कुडचे यांना देखील या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये मुख्तार महबूब मुजावर यांच्याकडे ब्याऐंशी ला ब्याऐंशी हजार सहाशे रुपयाचा, नयूम दिलावर शेख यांच्याकडे दहा लाख अठरा हजार रुपये किमतीचा व भरतेश सिद्धराम कुडचे यांच्याकडे साधारण सहा लाख चौऱ्याण्णव हजार इत्यादीचा असा मिळून एकूण सतरा लाख पंच्याण्णव हजार आठशे चव्वेचाळीस रुपयाचा प्रतिबंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा व वाहन असा मुद्देमाल महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने पकडलेला आहे.